पण या पुरामुळं आमच्या गावातील जनजीवन एवढं विस्कळीत झालं. काही लोकांचे शेड झालं, जनावरं झालं, खतं झालं.
नदीकाठच्या पन्नास घरातील कुटुंबांना स्थलांतरित करण्यात आलं. ऊसाचा प्रोग्राम ठरलेला होता कारखान्याचा. शेतकऱ्यावर कर्ज पण आहे बरं का. पुढे जाऊन ते कर्ज फेडायच्या तयारीत शेतकरी असताना त्या शेतकऱ्यांचं एवढं अतोनात हाल होऊन सुद्धा ऊस राहिलाच नाही तर त्या शेतकऱ्याला कुठून पैसा येणार? आणि पैसा नाही आल्यावर काय शेतकऱ्यांची कर्ज आहेत, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी शेती करण्याचे कर्ज काढलेले, ते कर्ज कुठून भरणार?
मी दादा लक्ष्मण गावडे, राहणार मलिकपेठ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, पूरबाधित शेतकरी. आमच्या मलिपेठ गावामध्ये आमच्या आजोबा सांगायचे की एवढा महापूर कधीच आलेला नव्हता त्यांच्या काळात. हा शंभर वर्षापूर्वीच्या मागचा महापूर असावा असं मला वाटतं, असं आमच्या आजोबाचं म्हणणं होतं. पण या पुरामुळं आमच्या गावातील जनजीवन एवढं विस्कळीत झालं आणि त्याच्यामध्ये शेतातील काही लोकांचे शेड झालं, जनावरं झालं, नंतर ना त्यामध्ये ठेवलेले खतं झालं किंवा धान्य धान्य जी गोष्टी आहे ते बी झालं. काहींचे भरड्याचे प्रश्न, शेतकरी गायींना भरडा काय काय जे त्यांचं खाद्य आहे ते सुद्धा सगळं वाहून गेलेलं आहे. आणि पत्र्यासहित सगळ्या शेड कोणाच्या शेडमध्ये कोंबड्या असं कोंबड्या होत्या आणि ह्याच्यामुळे एवढा फटका झाला की नदीकाठची काय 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 शेतकरी लोकांची पैप पैप झाली, झाल्यानंतर झालं मोटर झाल्या, काय वरच्या वरच ते डर्मासहित वाहून गेल्या त्या. आणि अशा परिस्थितीमध्ये की असं झालं की कधीच या महापूर एवढा आम्हाला त्रासदायक झालेला नव्हता. आता थोडं पाणी ओसरू लागलंय बरं का, पण अजून सत्तावीस तारखेपासून अजून पंजाब डख साहेबांनी अतिमुसळ पावसाचा पावसाचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे आमचे शेतकरी गावातले गावकरी भयभीत आहेत आणि काही कुटुंबांना तर आमच्या एक सत्तर पन्नास पन्नास नदीकाठच्या पन्नास घरातील कुटुंबांना स्थलांतरित करण्यात आलं. आणि त्याच्यामार्फत
सरकारकडून काय मागणी आहे?
आमची सरकारकडून एवढीच मागणी आहे की आता हाताशी आलेलं पीक आता कारखाने चालू होणार होते, ऊसाचा प्रोग्राम ठरलेला होता कारखान्याचा, तर ती ऊस तुटून जाऊन कुठेतरी शेतकऱ्यावर कर्ज पण आहे बरं का. हा कुठे जाऊन ती कर्जमाफी कर्ज फेडायच्या तयारीत शेतकरी असताना त्या शेतकऱ्यांचं एवढं अतोनात हाल होऊन सुद्धा शेतातली सगळी काही माती अशी खरवडून गेलेली. आता पाणी उसरलं कळ कळल की बाबा शेतामध्ये काय काय परिस्थिती आहे. ऊसाचे डमकेचे डमके उपसून गेलेले आहेत. मग आता ऊस ऊस राहिला ऊस राहिलाच नाही तर त्या शेतकऱ्याला कुठून पैसा येणार? आणि पैसा नाही आल्यावर काय शेतकऱ्यांची कर्ज आहेत, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी शेती करण्याचे कर्ज काढलेले, ते कर्ज कुठून भरणार? तर मा माझी मलिपेठ गावच्या वतीनं माझी एक एका शेतकऱ्याची विनंती आहे की आमच्या गावचे झाले तलाठी असो, पाट पोलीस पाटील असो, आमचे प्रगतशील भागातील शेतकरी असो किंवा संबंध गाव गावकऱ्याच्या पत्रकार लोक आमच्या गावातले असो, सगळ्या गावा गावकऱ्यांच्या संमतीनं मी अशी विनंती करतो सरकारला की आमच्या गावातले आमच्या गावातील काही जे शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे आणि काही लोकांचं कर्ज आहे, तर शासनानं माननीय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब आणि मदन पुनर्वसन मंत्री जे आहेत आणि आमचे सोलापूर जिल्ह्याचे जयकुमार गोरे साहेब पालकमंत्री, त्यांनी त्वरित आमच्या भागातील या परिसरातील शेतकऱ्यांच्या जे नुकसान झाले त्याची भरीव तरतूद करावी.